नमस्कार. आज <chuckles> आदिशक्ती गुरुकुलच्या आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे सीमाताई पाटणकर आलेले आहेत आणि आजचा आपला जो कार्यक्रम आहे तो म्हणजे मोबाईल नंबर आणि जन्मतारीख याचा परिणाम काय मिळतो.
नमस्कार.
त्यामुळे अ, सीमाताई पाटणकर यांची अ, जन्मतारीख आहे दहा चार एकोणीसशे चौऱ्याहत्तर ही त्यांची जन्मतारीख आहे. त्याच्या त्यांनी जुनी जुना एक नंबर वापरत होता, त्याचे भयंकर वाईट परिणाम त्यांच्या जीवनावर झाले होते. परंतु त्यांनी नवीन एक नंबर त्यांचा त्यांनी शोधून घेतला. त्यांनी त्या माझ्याकडे शिकल्या, त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचा स्वतः नंबर शोधला आणि तो त्या आता वापरतात. पूर्वीपेक्षा बऱ्याच समस्या कमी झालेल्या आहेत असं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे. तर पाहूया त्यांना कोणत्या समस्या आहेत किंवा कोणत्या समस्या होत्या हे आपण या ठिकाणी पाहूया. यासाठी सीमाताई पाटणकर यांचे आदिशक्ती गुरुकुलमध्ये खूप खूप स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे. आणि आता आपण पाहूया. हां सीमाताई, जन्मतारीख काय?
हा, माझं नाव सीमा उल्हास पाटणकर.
हं.
जन्मतारीख आहे दहा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याहत्तर.
हं. तर दहा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याहत्तर ही ताईंची जन्मतारीख आहे. त्यांचा मुलांक एक आहे आणि त्यांचा भाग्यांक मात्र आठ आहे. तर यामुळे काय झालं, त्यांच्या जन्मतारखेमध्ये अनेक अंक नाही, तीन, सहा, पाच, दोन हे अंक पण नाही आहेत. त्याचेही परिणाम होतात की जे अंक नाहीच आहेत ते गुणच तुम्हाला मिळत नाही आणि त्यामुळं तुमच्या जीवनात तिथे कमतरता निर्माण होते. परंतु सीमाताई पूर्वी एक दुसरा एक नंबर वापरत होता आणि तो नंबर होता तो म्हणजे एकोणऐंशी सत्याहत्तर अठ्ठेचाळीस पंधरा चौसष्ट आणि हा नंबर त्या अजूनही फक्त व्हॉट्सअपसाठी तरी वापरतात आणि त्यामुळे या नंबरचे वाईट परिणाम हे त्यांना पूर्वीही मिळाले आणि त्यांना त्याचे वाईट परिणाम आजही काही प्रमाणात मिळतात. परंतु त्यांनी एक नवीन चांगला नंबर स्वतःचा स्वतः शोधून घेतला. त्या माझ्याकडे वर्कशॉपला आल्या होत्या, त्या शिकल्या आणि जेव्हा त्यांनी चांगला नंबर घेतला तिथे त्यांना फरक खूप चांगला आहे. परंतु जो जुना नंबर आहे तो अजूनही त्या वापरत असल्यामुळे त्याचे वाईट परिणाम अजूनही चालू आहेत. त्यामुळे या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. आणि बरं झालं की आज आपण सीमाताईंना इथे मुलाखतीसाठी बोलावलं आणि त्यामुळे ताईंना ही गोष्ट समजली की आता आपण जुना नंबर वापरणं बंद करावं लागणार आहे, तर तुम्हाला नवीन नंबरचे चांगले परिणाम मिळतील, अन्यथा जुन्या नंबरचे वाईट परिणाम तुम्हाला मिळतच राहणार आहे.
हम्म.
हो की नाही? आणि म्हणून तुम्ही माझ्याकडे अ, मोबाईल न्यूमरॉलॉजी कार्यशाळा केली होती.
हो.
त्यामध्ये तुम्हाला तो विषय कसा वाटला होता?
नाही, खूप छान वाटला. मी सहज केलं तुमच्याकडे, म्हणजे एक बघूयात असंच नॉर्मल तर म्हणून पहिला केला, नंतर दुसरा त्याच्यात अजून आला, तो पण केला. म्हटलं पण मला खूप बरं वाटलं. मग मी म्हटलं आपणच आपला स्वतःचा नंबर बदलून बघूया अगोदर. तर मी बदलला.
हं.
मग नंतर मुलाचाही बदलला, मुलीचाही बदललाय.
अरे वाह! हां.
पण त्याच्या जोडीला तेही जुने नंबर पण वापरतायत.
हं.
आणि तुम तुम्हाला विचारलेलं मी नंबर घेताना पण तसे थोडेफार, कारण एवढं मी डायरेक्ट नाही तेवढं, कारण मी नवीनच शिक्षण आणि आता काय प्रॅक्टिस नाहीये.
हो, हो.
असं झालंय.
नाही, मी मार्गदर्शन करत असते माझ्या स्टुडंटला मार्गदर्शन हे नंतर सुद्धा करतेच.
हो. हो.
तुम्ही जर चांगले नंबर घेत असाल तर तुम्हाला थोडंसं तिथं मार्गदर्शनाची गरज असते. मी माझ्या सगळ्या स्टुडंटला मी मार्गदर्शन करत असते आणि तुम परंतु जुन्या नंबरच्या बाबतीत मी क्लासमध्ये असं सांगितलेलं आहे की जुन्या नंबरच्या व्हॉट्सअप साधारण पाच सहा महिने चालू ठेवा. जुन्या नंबरच्या व्हॉट्सअपवरून सर्वांना मेसेज टाका, सोशल मीडियाचा वापर करा तिथे, किंवा सोशल मीडिया म्हणण्यापेक्षा तुम्ही तिथे WhatsAppच्या स्टेटसला ठेवा, it's my new number.
हं.
त्याचप्रमाणे मेसेज टाका लोकांना, डीपीला ठेवा it's my new number, पण पुन्हा कोणता जुन्या WhatsAppला ते ठेवा फक्त.
हो. नाही.
मग त्यानंतर लोकांना कळतं की तुम्ही नंबर बदललेला आहे.
हं.
लोक मग तुमचा बदललेल्या नंबरवर तुम्हाला कॉल करतात. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जुना नंबर हळूहळू करत बंद करावाच लागेल आता, तरच तुम्हाला काहीतरी चांगले परिणाम मिळतील.
तर
आता हा जो जुना नंबर आहे ना, तर त्यामुळे तुमच्या जीवनात काय झालं, तर मुळात जुन्या नंबरमुळे तुम्हाला अंगदुखीचा त्रास तुम्हाला खूप जास्त होता.
हो नक्की.
धार्मिक स्वभाव होता वगैरे ते ठीक आहे, परंतु अंग दुखत होतं, त्याचप्रमाणे घरगुती प्रॉब्लेम होते, छोटे-मोठे अपघात व्हायचे आणि अ, थोड्याफार प्रमाणामध्ये काही लघवीच्या समस्या वगैरे अशा समस्या तुम्हाला ह्या नंबरमध्ये होत्या, जुन्या नंबरमध्ये.
हो. हो. <clears throat>
परंतु तुम्ही हा नंबर आत्ताही वापरताय, तर आता या ह्या समस्या तुमच्या बहुतेक चालू असतील. तुम्हाला काय वाटतंय, जुन्या नंबरमध्ये तुम्हाला काय काय समस्या होत्या?
हो.
मी जे सांगितलं ते.
नाही जुन्या हा नाही, तुम्ही बरोबर सांगितलं. पण आहे आता कमी आहे, पण आहे त्रास आहेत अजून चालू आहेत बरेचसे.
हां, तर तुम्ही अ, भाग्यकारक मोबाईल नंबर तुम्ही स्वतः शोधून घेतला.
हो.
खरं तर अनेक व्यक्ती स्वतः शोधत नाही, खूप कंटाळा करतात. आता कुठलं तरी चांगली काम काम तुम्हाला करायचंय.
हो. नाही, मी बऱ्याच वेळा खूप दिवस त्याच्याकडे जाऊन वगैरे खूप हे करून तो घेतला आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस हा मिळाला, हा कसा आहे, तो कसा आहे, मग तुम्ही मला सांगाय नको हा नाही चांगला, तो नाही चांगला, मग तसं करून तो तुम्ही खूप म्हणजे मार्गदर्शन पण केलं तेवढं मला, की नाही नाही हा चांगला नाही, हा अंक आहे, तो अंक आहे, असं करून मग मी ते मग थोडंसं हे करून मग आणखीन मिळाला तसा मग घेतला असं.
<unintelligible> हो. हां, हां. हो. हो, ते माझी ती पद्धत आहेच.
हो.
माझ्या स्टुडंटला मी नेहमी चांगलं आणि योग्य तेच मार्गदर्शन करत असते.
हो.
अ, त्यातून तुम्ही खूप चांगला नंबर शोधला, परंतु तरीसुद्धा तुम्हाला ते नंबर शोधता शोधता खूप त्रास झाला माझ्या मते. आणि त्यामुळे ना तुम्ही काय केलं, अ, नंबर मध्ये तुम्ही सात हा अंक घेतला नाहीये आणि त्यामुळे तुम्हाला काही गोष्टी मिळत नाहीयेत.
हो. अच्छा.
अ, अजूनही मिळतील बघा, परंतु जुना नंबर बंद करावा लागेल आणि भाग्यकारक पासवर्ड नवीन नंबरला मी तुम्हाला देईल. त्यामध्ये मी तुम्हाला सात हा अंक पण देईल.
चालेल.
अजून जे आवश्यक आहेत ते पण अंक मी तुम्हाला देते आणि त्यानंतर तुम्हाला आता जशा समस्या येतात त्या येणार नाही. तर बघा, आता तुमच्या जन्मतारीख जी आहे दहा चार एकोणीसशे चौऱ्याहत्तर ही जन्मतारीख असल्यामुळे या ठिकाणी तीन हा अंक नाहीये, सहा, पाच, दोन हे अंक नसल्यामुळे काय होतंय की तुम्हाला आयुष्यात योग्य मार्गदर्शन मिळालं नाही, योग्य त्या पद्धतीचं शिक्षण तुम्हाला मिळालं नाही.
नाही.
की शिक्षणातून काहीतरी पुढे तुम्ही केलं असतं, पण ते होत नाहीये.
हो.
असं झालं का?
नाही, अडथळेच येत आहेत प्रत्येक वेळेस.
हो, ते दिसतंय या ठिकाणी. दुसरी गोष्ट, खूप संघर्ष करावा लागला आणि खूप अडचणी आल्या तुम्हाला. विष उशीर होतो, उशीर.
हं.
प्रत्येक कामाला उशीर तुम्हाला. तर याच्यापैकी काय बरोबर आहे का?
हो. बरोबर आहे. अगदी अगदी बरोबर आहे.
अच्छा. अ, या ठिकाणी योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये. तुम्हाला शिक्षणामध्ये अडचणी आलेल्या आहेत. तुमची खूप कामं अडून पडलेली आहेत.
हो.
आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी की या जन्मतारखेमध्ये लग्न लवकर होतं. तर त्याप्रमाणे तुमचं लग्न लवकर झालं का?
हो. हो, लवकरच झालं. मी बारावीत होती तेव्हाच माझं लग्न झालं. बारावीची परीक्षा मी लग्नानंतर दिली. आणि पुढचं शिक्षण मला त्यावेळेस सांगितलं करूयात म्हणून, पण ते काय पुढे झालंच नाही.
सतरा अठराच वय असेल.
असं झालं.
हम्म, सतरा अठराच वय असेल म्हणजे तुमचं, कारण लवकर लग्न झालेलं यामध्ये जाणवतंय.
हो.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दृष्ट लागते का, पाठ दुखते का, किंवा काही पोटाला त्रास होतो का?
हो, पाठीचं आता बऱ्यापैकी कमी आहे माझं दुखणं तसं. दृष्ट तर लागतेच.
हां, चांगला नंबर घेतल्यामुळे तुम्हाला तो कमी झालाय पाठीचा त्रास.
हो. हो, हल्ली कमी आहे. हो.
हां, पण दृष्ट लागणे वगैरे हे लहानपणी व्हायचं का?
हो, ते लाग ते होतं. हो.
हां, आणि पोटाचा त्रास वगैरे.
पोट माझं पोट साफ होत नाही ॲक्चुअली.
हां, तर आता ह्या गोष्टी कशामुळं घडल्या?
व्यवस्थित.
मी हे जे प्रेडिक्शन सांगितलंय हे जन्मतारखेनुसार काय घटना आहेत, त्यानुसार मी तुम्हाला आता हे प्रेडिक्शन सांगितलंय की तुमच्या जन्मतारखेमध्येच ह्या घटना घडणार होत्या.
अच्छा.
जन्मतारखेचे प्रेडिक्शन आहे हे आणि त्यामुळे या जन्मतारखेमुळे या अशा प्रकारच्या घटना तुमच्या पूर्वीही घडल्या आणि आजही या घटना घडतात.
हां.
परंतु जेव्हा तुम्ही चांगला मोबाईल नंबर घेतल्यानंतर तुमचं टेन्शन थोडंसं कमी झालं, घरामध्ये वातावरण छान आहे आणि अंगदुखीचा त्रास होता तो कमी झाला.
हो.
हे यापैकी काय बरोबर आहे की नाही?
हो. नाही, सगळंच बरोबर आहे. घरातलं पण वातावरण खूप बऱ्यापैकी चांगलं झालं आता तेव्हापासून, मोबाईल नंबर बदलल्यापासून झालंय माझं.
अंगदुखी वगैरे. हं.
आणि अंगदुखीचं माझं म्हणजे नाही आता तसं काही त्रास नाही होत तसं मला काही जास्त.
हं. ते पण फार छान. अ, घरगुती समस्या कमी झालेल्या आहेत. लहानपणी तुम्हाला लागायचं तसं आता लागत नाहीये माझ्या मते.
हो. <chuckles> नाही, अजूनही चालू आहे.
चालू आहे का? हां, ते तुमच्या जन्मतारखेतच आहे.
<laughs>
अ, <chuckles> जरा हां.
हो. <chuckles>
अ, तुमचा जो स्वभाव आहे, तर तो प्रोफेशनल स्वभाव आहे, की कुठल्याही गोष्टीचा हिशोब करणे असा आहे का?
हो. हो.
आहे. हं. अ, ॲक्टिव्ह आहात, काम चांगलं करता, व्यवस्थितपणे पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे, ही सुधारणा झालेली आहे.
हो. हं.
पैसा मिळण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. स्वतःची कमाई त्या मानाने कमी झालेली आहे. कारण का? तर तुमच्या ह्या मोबाईल नंबरमध्ये सात हा अंकच नाहीये.
हो, खरंच आहे.
त्यामुळं तुमची स्वतःची कमाई कमी झाली, परंतु घरातून मिळणारे जे पैसे आहेत, की मुलगा किंवा मिस्टर ह्यांच्याकडून तुम्हाला काही पैसे मिळतात का दर महिन्याला?
हो, मुलीकडून येतात. मिस्टरही आता आहेत जॉबला, तर त्यांच्याकडून.
हां, त्यांच्याकडून पण मिळतायत ना?
मुलगी देते हां.
हं, परंतु स्वतःची कमाई कमी झालेली आहे, त्यासाठी तुम्हाला बंधनकारक पासवर्ड मात्र मी देतेच.
कमी झाली.
हं. आता आपलं आपली ब- बोलणं झालं, आपली मीटिंग झाली, की त्यानंतर लगेचच तुम्हाला WhatsAppला मी पाठवते.
हो.
हं. आता अ, यामध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये आता घडायला लागलेल्या आहेत. पुढेही अनेक चांगल्या गोष्टी घडतील, परंतु हा जो मोबाईल नंबर आहे तो मात्र तुम्हाला बदलावा लागेल, नाहीतर बदलावा म्हणजे बंद करावा लागेल.
बरं.
आपण लोकांना पुन्हा-पुन्हा मेसेज पाठवले ना, की लोकं ब- समजून जातात किंवा तुम्ही तो थोडे दिवस फार तर सायलेंटला ठेवा, त्याच्यावरून कॉल करू नका, त्याच्यावरून कॉल घेऊ नका.
हां, जुना. हो. नाही, त्याच्यावरून मी कॉल करतच नाही आणि कोणाचा आला तरी मग मी माझ्या नवीन याच्यावरूनच कॉल करते आणि मग सांगते हाच नंबर आहे, हा सेव्ह करा आता असं सांगते. म्हटलं हळूहळू मग तो WhatsAppला पण तोच चालू करेल आणि तो काढून टाकेल असं.
हं, हं. हं, बरोबर, अगदी बरोबर. हां, तर अशा पद्धतीनं अ, तुमचं जे प्रेडिक्शन आहे ते मी आता ह्या ठिकाणी सांगितलंय.
असं करेल.
परंतु तुम्हाला काही स्वतःबद्दल असा काही एखादा छान अनुभव सांगावासा वाटतो का? किंवा आपल्या आदिशक्तीबद्दल काही सांगावसं वाटतं का?
हो, नक्कीच. हो.
काय सांगाल?
मला आदिशक्तीमध्ये आल्यापासून ना खरंच म्हणजे एक शक्ती आल्यासारखंच वाटतंय खरं तर.
<chuckles>
कारण <chuckles> तर मी अगोदर म्हणजे ग्रुपमध्ये ॲड झाली. फक्त तुमचे ते गाण्याचे, भजनाचे सगळ्यांना ॲड म्हणजे अटेंड करत होती. मी लिंक ओपन करायची आणि बसायची, फक्त बघायची. का तर म्हटलं मला गाता येत नाही एवढं चांगलं असं.
हं.
पण अ, नाही तरी पण त्या दिवशी मी भाग घेतला.
हं, हं.
वर्षाताई म्हटल्या नाही येऊ दे नको येऊ दे, भाग घ्यायचा आपण, प्रयत्न करायचा. तरी पण त्या म्हटल्या नाही छान केलं वगैरे, मग जरा बरं वाटतं असं. तर आता मी बऱ्याच म्हणजे करते भजनामध्ये वगैरे.
एकूणच अ, आनंदी जीवन आणि समाधानी शांतमय जीवन, स्वतःची एखादी आवड आपल्याला जोपासता येते आणि ती आवड आपल्याला आदिशक्तीच्या कार्यक्रमातून अ, तुम्हाला
हा. आणि हो. गाण्याची वगैरे मला एक तर आवड आहे, पण आवाजामुळे होतं असं, म्हणजे असं वाटतं की मी नाही एवढी चांगली गाऊ नाही शकत असं.
तुम्ही ओंकार साधना जर का केली ना, तुम्ही ओंकार साधना जर का केली, तर अ, तुम्ही गाऊ शकाल.
तरी पण हा.
त्याचप्रमाणे अ, सारेगमची जी हे असतात अलंकार, सा रे ग म प ध नि सा, वेगवेगळे अलंकार भरपूर असतात.
हा. अच्छा.
ते सुद्धा तुम्ही YouTubeवरून केले किंवा कोणाकडे क्लास लावला वगैरे, तरी तुमचा आवाज छान होईल.
हम्म.
आपल्याला वाटतं आपला आवाज चांगला नाही म्हणून, परंतु आपण एकदा का ठरवलं ना, की आपला आवाज आपल्याला चांगला करायचा आहे, की तुम्हाला ते जमतं.
हा.
हां, तुम्हाला वेळच नसेल, तर मात्र तुम्हाला गाणं म्हणायला तुम्हाला नाही जमत नाही. परंतु वेळ असेल तर वेळेचा उपयोग करा तुम्ही गाण्यासाठी. नाही का?
नक्कीच.
आता
आणि आदिशक्तीमध्ये वेगळे वेगळे कोर्स येतात ना, ते पण असं सगळेच वाटतं हे करावं ते करावं, पण म्हटलं सगळे होणार का आपल्याकडून, तेवढे शक्य पण होत नाही ना असं.
कसं आहे माहिती आहे का, तुमचा तुमची जी जन्मतारीख आहे त्या जन्मतारखेमध्ये तुम्हाला अ, ज्योतिषशास्त्रामध्ये पुढे जाण्याचे चान्सेस याच्यामध्ये आहे.
<clears throat> असं.
कारण एकोणी तुम ऑलरेडी ना तुम्ही खूप महत्वाकांक्षी आहात. मी सांगित मगाशी सांगता सांगता राहिले की तुम्ही खूप महत्वाकांक्षी आहात, पण तुमच्या हातून छोट्या छोट्या चुका होतात आणि तुम्हाला असं वाटतं, म्हणजे घरातले मग बोलतात, घरातले असतील किंवा इतर व्यक्ती असतील, तुम्हाला बोलतात, अरे हे चुकलं तुझं, आणि तिथे तुमचा आत्मविश्वासच तुमचा डाय डाऊन होऊन जातो.
हो. हो. हम्म. हो.
तर त्या असं तुमचं होतं. त्यामुळे ना, आणि चौऱ्याहत्तर साल असल्यामुळे अ, तुम्ही ज्योतिषशास्त्रामध्ये पुढे जाऊ शकाल, अंकशास्त्रामध्ये जाऊ शकाल, परंतु हा नंबर नाही चालणार त्यासाठी. तुम्हाला त्यासाठी वेगळे नंबर लागतील अंकशास्त्राच्या व्यवसायात पुढे जायचं असेल तर. परंतु तरी मी आत्ता सध्या तुम्हाला पासवर्ड मात्र अ, इथे देते.
अच्छा.
ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र हे तुम्ही शिकायला हरकत नाही. टॅरो कार्ड आणि वास्तू अत्यंत सोपे विषय आहेत आणि त्यामुळं ते हो.
तुमचे वास्तूचे मी बरेचसे लेक्चर बघितले, तुम्ही मध्ये चालू होता ना वास्तुशास्त्राचं हा, ते पण मी बऱ्याच करत होते असं.
हां.
<chuckles> पण उत्तर पाठवायला वेळ नाही मिळाला.
हं, हं. हो, नाही असू द्या, काही हरकत नाही. परंतु अभ्यास होणं आवश्यक आहे.
<chuckles>
उत्तरे पाठवा असं का म्हटलं होतं, की त्यामुळे तुम्ही अभ्यास करा आणि म्हणून मी तुम्हाला उत्तर पाठवा असं म्हटलं होतं.
हो. करणार.
नाहीतर अ, आपल्याला मिळाली एखादी गोष्ट की त्याची किंमत राहत नाही.
हम्म.
मग आपण ऐकत नाही.
किंमत राहत नाही. हो.
मग ऐकत नाही म्हणून आपल्याला आपण उत्तरं देत
नाही, माझं लिहायलाच वेळ नाही मिळाला. मी विचार केलेला पाठवेल मी, तरी पण अर्धवट राहिलं, म्हटलं नको मग जाऊ दे आता.
नाही, काही हरकत नाही.
असं झालेलं.
तर अ, हो.
<chuckles>
आता बाकीचे जे कोर्सेस आहेत ते पण तुम्ही करत राहा. वेळ जाईल तुमचा चांगला त्यामध्ये आणि अ, स्वतःचं आयुष्य घडवा.
हं.
अ, आता तुम- जेव्हा मी तुम्हाला चांगला पासवर्ड देईल.
नाही, आता करायची इच्छा आहे, पण आता कसं माझं इन्कम थोडं डाउन झालंय, त्यामुळे असं वाटतं असं फीला वगैरे ते पण हवं ना हातात, म्हणून मी जरा म्हटलं राहू दे, आता नेक्स्ट टाईम बघेल असं, त्यामुळे थोडा तोही विचार केला.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, आदिशक्तीकडून आदिशक्तीकडून तुम्हाला काहीतरी मदत केली जाईल त्याच्यामध्ये, अ, की फीमध्ये फी कमी करण्याच्या बाबतीत वगैरे असं काहीतरी तिथं केलं जातं.
हां.
ऑलरेडी आदिशक्तीच्या सगळ्या फी खूप कमी असतात.
अच्छा.
हजार दीड हजार फार कमी फी असते.
हो, कमीच असतात तरी.
त्याच्यात जास्त फीच नसते.
हं.
नाही का?
नाही, नाही.
हां, बघूया तुम्हाला जी तुमची इच्छा असेल आणि स्वामी समर्थ महाराजांची जी इच्छा असेल त्यानुसार तुमच्या जीवनात बदल होतील आणि ऑलरेडी आता मी जेव्हा पासवर्ड देईल ना, तेव्हा तुम्हाला चांगलेच रिझल्ट नक्कीच मिळतील, ह्याची मला खात्री आहे.
हो, स्वामी आहेत.
कारण तुम्ही नवीन घेतलेला जो नंबर आहे तो ऑलरेडी खूप चांगला नंबर आहे.
ओके.
फक्त सात हा अंक नाहीये आणि काही अजून इतर काही अंक मी तुम्हाला देते ना.
हं, हं.
सात अंकाचे चांगल्यापैकी मी तुम्हाला हे देते, पासवर्ड तयार करून देते, की तुम्हाला आपोआप रिझल्ट मिळायला लागतील.
चालेल.
तुम्ही सगळे विश्वास ठेवता या शास्त्रावर आणि मग त्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळतात.
चालेल, चालेल. हो.
असं आहे ते. तर त्यामुळे नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट मिळतील. ग्रहांमध्ये जे जे काही आहे तेच अंकांमध्ये आहे आणि त्यामुळं शुभ अंक आपण जर घेतले तर शुभ परिणाम मिळतात.
शुभ हां.
हे एवढं नक्की आहे. तर चला, छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि हो, आपल्या आदिशक्तीच्या सगळ्या कार्यक्रमाला येत राहा आणि खूप आनंदात राहा.
हो. हो. खूप छान.
हां, आनंदात राहा अशाच.
धन्यवाद ताई. खूप छान. बरं वाटलं तुमच्याशी बोलून. <chuckles>
आणि तुम्ही इथं आलात म्हणून मलाही खूप आनंद वाटला. हं.
ओके.
खूप खूप आभारी आहे.
हं.
धन्यवाद.
धन्यवाद. <chuckles> धन्य.
धन्यवाद.